तर हाय मित्रांनो, मी आता आलेलो आहे PHULE Movie बघायला. तर PHULE Movie आता आम्ही ठाण्यामध्ये सिने वंडरला बघतोय आणि मागच्या वेळेस आम्ही सत्यशोधक पण मूवी बघितलेला. तर तुम्ही बघत असाल महात्मा ही पदवी बघाल, महात्मा गौतम बुद्ध हे 2.5 वर्षापूर्वी होऊन गेले आणि नंतर आता 1800च्या दशकामध्ये महात्मा फुले होऊन गेले. त्यांनी भरपूर अंधश्रद्धा, कर्मकांड या सगळ्यांना विरोध केलेला आहे. शिक्षणावरती फोकस केलेला आहे, ज्या रूढी परंपरा त्यांना विरोध केलेला आहे, बळी, शिक्षण, महिला शिक्षण याच्यावरती भरपूर यांचे कार्य झालेलं आहे. तर जे बुद्धांनी जे कार्य केलं आहे ते पुढे महात्मा फुलेंनी पण कंटिन्यू केलं. आता त्यानंतर बाबासाहेब आंबेडकर. तर महात्मा फुलेंचे जे गुरु होते छत्रपती शिवाजी महाराज आणि आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु होते महात्मा फुले आणि गौतम बुद्ध. तर आज आम्ही PHULE Movie बघतो, त्याच्यामध्ये प्रतीक गांधी यांनी काम केलेलं आहे. तर हा मूवी कसा आता आम्ही बघूयात काय कसा हिंदी सिनेमा आहे. मागचा तो सत्यशोधक मराठी होता, तर कसा बनला मला माहीत नाही, पण बघूया आता याच्यावरती काय काय दाखवलेलं आहे फुलेंच्या जीवनपटावरती. तर सावित्रीबाई आपल्या आहेत, महात्मा फुले आहेत, त्यांनी काय काय कार्य केले आहेत. जसं विधवांसाठी त्यांनी कार्य केलेलं आहे, महिला शिक्षण आहे, बरंच काय काय म्हणजे ब्रिज बांधणं, धरणं बांधणं, असे अनेक कार्य केले, जातीवाद, धर्मवाद त्याच्यावरती कार्य केले. तर बघू आता आम्ही सिनेमा बघायला चाललो आहे सिनेमा वंडरला. तर आयुष्यात थोडे 10 मिनटं बाकी आहे. तर सिनेमा झाला तर मी पुन्हा एकदा ब्लॉग बनवतो कसा सिनेमा झाला आहे. हिंदीमध्ये आहे, मागच्या मराठीमध्ये आणलेला. तर आता बघूया तर हा सिनेमा कसा होतोय. तर हा सिनेमा मला वाटतं चांगलाच असेल, उत्तम असेल, कारण का प्रतीक गांधीने यामध्ये काम केलेलं आहे. त्यांनी आपला तो हर्षद मेहताचा पिक्चर होता ना, तर त्याच्यामध्ये त्यांनी काम केलेलं, वेब सिरीजमध्ये काम केलं. प्रतीक गांधीचं पण काम चांगलं आहे आणि आपले संदीप देशपांडेने मागच्या त्यांनी काम केलेलं आहे. तर मला वाटत नाही की याच्यावरती काय जातीवाद, धर्मवाद असेल. बहुतेक जे चुकीच्या गोष्टी त्यावरती आपल्या यांनी हायलाईट केलेलं आहे आणि त्या व्हायला नाही पाहिजेत. जे ज्या मागची ज्या आपण चुका केल्या आहेत त्याच्यात आपण सुधारणा केली पाहिजे असं मला वाटतंय. जाती धर्माचा जर तुम्ही करत बसाल तर आपण कधी पुढे जाणार नाही. त्याच्यानंतर चला तर आता बघूया पिक्चर कसा होतो. चला आपण PHULE Movie इथं बघतोय, कसा होतोय मला माहीत नाही, मला वाटतं चांगलाच असेल मूवी. त्याच्यात बघूया काय काय दाखवलेलं आहे. तर मित्रांनो आता झालेला इंटरवेल, PHULE cinema बघायला आलो आम्ही. तर आम्ही समोसे घेतलेले आहेत आणि आता इथं जरा वादावादी चालू आहेत. PHULE cinema या लोकांनी बॅनरच लावला नाही. ॲक्च्युली हे सिने वंडर मॉल आहे. बाकी सगळे पिक्चर तुम्ही बघाल, इकडे बघा सगळे बॅनर लागले, इथे सगळे पिक्चरचे बॅनर लागले. पण सगळ्या पिक्चरच्याकडे बॅनर लागले तुम्ही बघाल, पण हा जो फुले सिनेमा आलेला आहे आता 2-3 मागच्या फ्रायडे रिलीज झालेला आहे, तर इथे बॅनर लावला नाही. म्हणजे किती जातीवाद अजून पण मिटले नाही आहे. म्हणजे फुलेंचा तुम्ही सिनेमा रिलीज केलेला आहे पण त्याचा बॅनर लावलेला नाही आहे. तर हा जातीवाद तुम्ही बघा असाल, हे यांना मुद्दाम जाणून बुजून आदेश दिले असेल कदाचित की फुलेचा जास्त प्रमोट करू नका वगैरे. आणि ह्या पिक्चरला स्क्रीन पण फार कमी केला आहे. मागच्याच पण जो बघितलेला आपण सत्यशोधक सिनेमाला पण ह्या लोकांनी कमी हे दिलेलं आहे सिनेमागृह. फार ठाण्यामध्ये एवढा चांगला सिनेमा रिलीज झालेला आहे, लोक इकडे का फार बघत नाही आहेत. पण सत्यशोधक सिनेमा तुम्ही बघाल की सत्यशोधक म्हणजे फुलेंनी जे सांगितलं आहे, महात्मा गौतम बुद्धांनी पण ते सांगितलेलं, सत्यशोधक म्हणजे सत्य काय शोधक करा. आत बोलतो आपण फॅक्ट चेकिंग. फॅक्ट चेकिंग काय करतात लोक की खरी बातमी आहे का खोटी बातमी आहे, तसं सत्य शोधून काढा, असं लोकांना शिकवा. समाजात ज्या कुप्रथा अंधश्रद्धा आहेत त्या मिटवल्या पाहिजेत. शिक्षण एज्युकेट केलं, नुसतं एज्युकेट म्हणजे शाळेतलं शिक्षण नाही, सामाजिक कसं शिक्षण असं शिकवलं पाहिजे लोकांना. अजून बरेच लोक उच्च शिक्षित लोक मी बघतोय त्यांच्यामध्ये एवढा अंधश्रद्धा आहेत, कर्मकांड, एकमेकांमध्ये जातीवाद आहे, एकमेकांमध्ये धर्मवाद आहे. आता तुम्ही नुकतं झालं तो आतंकवादी हमला बघितला पहलगामचा, त्याच्यात पण त्या आतंकवाद्यांनी धर्मावरून लोकांना प्रश्न विचारले, त्यांना मारलं असं बोलतात, खरं काय ते माहीत नाही आहे. पण अजून तो जो धर्मवाद जातीवाद हा अजून मिटला नाही आहे, तो मिटला पाहिजे. आणि बहुतेक तो अजून हजार वर्ष मिटेल का नाही शक्यता कमी वाटते, कारण का लोकांचं भरपूर ब्रेन वॉशिंग केलं जातं आहे सोशल मीडिया, अजून सिरियल, TV सिनेमे, आणि बऱ्याच लोकांना अजून लोकांना माहीत नाही आहे. प्रत्येकजण आपापल्या दैनंदिन व्यवहारामध्ये बिझी असतो, त्यामुळे लोकं काय चेक नाही करत, खरं काय खोटं काय, वास्तव फॅक्ट चेकिंग करत नाही. तर सत्यशोधकमध्ये ते दाखवलं, फुलेंनी सगळं शोधून काढलं आणि सगळ्यांना सांगितलं हे सगळं बंद व्हायला पाहिजे. ह्या गोष्टी खोट्या रूढी परंपरा हे कर्मकांड याच्यातनं काही फायदा नाही आहे. एज्युकेटेड व्हा, चांगलं शिका आणि मोठे व्हा आणि समाजातल्या घाणेरड्या प्रथा परंपरा बंद करा, जातीवाद बंद करा, धर्मवाद बंद करा. सगळे आपण जन्माला ते मनुष्यच आहोत. 10,000 वर्षापूर्वी कुठलाही जात नव्हते, कुठले धर्म नव्हते, हे आत्ता तयार झालेलं आहे आणि आत्ता तर अजून ते वाढत चाललेलं आहे. आपण तर विज्ञान युगामध्ये वावरतो आहे, विज्ञान युगामध्ये उलट हे कमी व्हायला पाहिजे, पण अजून लोकांमधनं ते कमी झालं नाही आहे, अज्ञान मिटलं नाही आहे. म्हणजे असं नाही की अनपढ व्यक्तीच अज्ञानी असतो, त्याच्यामध्ये सुशिक्षित व्यक्ती पण बघितलं आहे ते अनपढपणे वागतात, चांगले उच्च शिक्षित लोक अनपढ वागतात, जातीवाद करतात, धर्मवाद करतात, लोकांमध्ये भेदभाव करतात, लोकांच्या मनामध्ये ते अजून नफरत गेली नाही आहे, ते कमी व्हायला पाहिजे लोकांमधनं, ते महत्त्वाचं आहे. आता मागे लफडा चालू आहे, त्या बॅनरवरनं चालू आहे, ते पण बरोबर आहे त्यांचं, बॅनर का लावला नाही आहे, फुले सिनेमाचा बॅनर लावला नाही लोकांनी. म्हणजे किती विचार किती घाणेरडे, एवढे सगळे बॅनर लावले पण फुलेंचा बॅनर नाही आहे. चला आता आम्ही जातो पुन्हा सिनेमा आम्ही कंटिन्यू करतो. पिक्चर चांगला आहे, बघा तुम्ही हा पिक्चर, मला पण पिक्चर आवडलेला आहे. हा हिंदीमध्ये फक्त, मागचा तो होता मराठीमध्ये, पण पहिल्याचा पण सिनेमा मस्त होता. तर चला आता इंटरव्ह्यू झालेला आहे, आम्ही संदेश खातोय, बाय बाय. मित्रांनो, आमचा हा फुले सिनेमा बघून झालेला आहे. तर हा सिनेमा चांगला बनलेला आहे, पण मला तो सत्यशोधक सिनेमा फार आवडला मराठीमधला. हा पण चांगलाच आहे सिनेमा, पण आज बघायला गेलो तर समाजामध्ये जो जातीवाद, धर्मवाद, शिक्षण किती महत्त्वाचं आहे, एज्युकेशन, परत धर्म म्हणजे धर्म कसा वाटतो असं यात दाखवलं आहे. सावली पडली की धर्म वाटतो, पाणी पिले की धर्म वाटतो. आणि महात्मा फुलेंनी, सावित्रीबाईंनी भरपूर काम, प्लेगच्या साथीमध्ये पण सावित्रीबाई त्या पेशंटचं त्यांनी सेवा केली, त्यामुळे ते सावित्रीबाईंचा मृत्यू झाला आहे. परत महात्मा फुलेंनी लोकांसाठी पाण्याची सोय केली, लोकांना एज्युकेट केलं, मुलींना एज्युकेट केलं, परत त्यांनी सावित्रीबाईंना एज्युकेट केलेलं आहे, असं सिनेमात दाखवलेलं आहे. आणि त्याच्यात भरपूर जातीवाद होता, धर्माच्या बाबतीत बरंच अंधश्रद्धा होत्या, त्यांनी त्या कुठल्या न जुगारता सगळ्यांना शिक्षित केलं. तर लोकांना अस्पृश्यतेचा जे आहे, जो लोकांमध्ये विष आहे मनामध्ये जातीवाद, तो त्यांनी कमी करायचा प्रयत्न केला. म्हणजे असं नाही की फक्त ब्राह्मण समाजामध्येच जातीवाद आहे, बहुजनमध्ये पण, म्हणजे जे आपले बहुजन समाज त्यांच्यामध्ये पण जातीवाद आहे. तर सगळ्यांमध्ये जातीवाद आहे ना, तो मिटवायचा असेल तर लोकांना एज्युकेट व्हायला लागेल. नुसतं शालेय शिक्षण किंवा कॉलेजचं शिक्षण ते होणार नाही. ते तुम्हाला लोकांमध्ये जे सामाजिक परिवर्तनासाठी तुम्हाला लोकांना सुशिक्षित करावं लागेल की हा जातीवाद, धर्मवाद मिटवा असेल तर तुम्ही सगळ्यांमधनं जे मनामध्ये जे नफरत आहे, विष आहे, ते तुम्ही पहिले कमी करायला लागेल. आणि ही नफरत कमी करायला अजून हजारो वर्ष जातील कदाचित हा जातीवाद मिटायला. शहरा साईडला पण जातीवाद कमी आहे, पण गावा साईडला तुम्ही बघाल तर जातीवाद आहे. UP, Bihar, Gujarat, Rajasthan आजही मटक्यातलं पाणी पिलं नाही म्हणून लोकांना मारतात, त्यांच्या हिंसा करतात, मग घोड्यावरती चढून देत नाही त्यांचा, म्हणजे बरंच काय काय अजून तुम्ही बघाल भारतामधला जातीवाद मिटला नाही आहे. तर बाहेरच्या ज्या कंट्री आहेत त्या प्रगत का झाल्या, तिकडे एवढा जातीवाद नाही. तेव्हा अमेरिकेत पण काळा गोरा होता, तर अब्राहम लिंकन जो आहे त्याच्या विरोधात लढला अब्राहम लिंकन. आणि तुम्ही बघाल महात्मा फुले, परत आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांनी जे लढाई केली, ह्यांनी लेखणीवरती केली आहे, अभ्यासावरती त्यांनी लढलेत. त्यांनी कुठली तलवार नाही घेतली, लेखणीची तलवार घेतली, समाजाला एज्युकेट केलं, स्वतः स्वतः ते शिकले. आता त्यांच्या आई त्यांच्या त्यांनी मिसेसला शिकवलं, पूर्ण समाजाला शिक्षित केलं. त्याच्यामुळे जर आपला जर देश पूर्ण घडवत असेल तर लोकांना एज्युकेट करावं लागेल. नुसतं शालेय शिक्षण किंवा ह्याच्यातनं फायदा नाही आहे, पण मनातला तो नफरत आहे, विष आहे, धार्मिक भेदभाव आहे. आज तुम्ही बघितला पुलवामामध्ये ते झालेलं आहे. आतंकवाद्यांना जेव्हा ते प्रशिक्षण देतात त्याच्यामुळे त्यांच्या मनामध्ये भरपूर त्यांचा ब्रेन वॉशिंग केलं जातं जातीवरनं, धर्मावरनं, त्याच्यामुळे ते बंदुकी घेऊन बॉम्ब फोडतात. पण ते खरे आतंकवादी तुम्ही बघाल तर त्यांच्या मनात जे विष पेरतात जातीवरनं, धर्मावरनं, ग्रंथांवरनं, मंदिरावरनं, मशिदीवरनं, ते खरे नफरत पेरणारे ते खरे हे आहेत, होतात अपराधी आहेत. तर त्यांना शिक्षा मिळाली पाहिजे, कारण का हे जे त्यांच्या मनात जे ब्रेन वॉशिंग केलं जातं आहे ते कमी व्हायला पाहिजे. तर हे असं हजारो वर्ष अगोदर पण होत आलेलं आहे, याच्या पुढे पण ते घडेल. पण जोपर्यंत अवेअरनेस येत नाही लोकांमध्ये तोपर्यंत हे मिटणार नाही. तर हे मिटवण्यासाठी सगळ्यांना प्रयत्न करावा लागेल. कोणी एका महात्मा फुले होऊन गेले, आंबेडकर होऊन गेले, छत्रपती शिवाजी महाराजांनी पण जेव्हा त्यांनी स्वराज्य उभं केलं तेव्हा सगळ्या जाती धर्मातले त्यांनी मावळे जोडले, तेव्हा ते स्वराज्य उभं आलं. आणि त्यामुळे हे सगळं देश तुम्हाला घडवता असेल आपल्याला सगळ्यांच्या मनातला जातीवाद, धर्मवाद सगळं मिटावं लागेल, सगळ्यांना एज्युकेट व्हायला लागेल. आणि त्याच्यामुळे आपल्याला पुढे जायचं असेल देशाला आपल्या आणि मेन म्हणजे आपलं हायजीन, पर्यावरणाचं रक्षण केलं पाहिजे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत, एकावरती चालणार नाही. आणि या 2 तासाच्या सिनेमामध्ये 3 तासामध्ये सगळं दाखवता येत नाही. बरंच काय त्यांचं कार्य आहे, ते 3 तासामध्ये ते कव्हर होत नाही आहे. तर त्यांचं कार्य फार मोठं आहे महात्मा फुलेंचं, छत्रपती शिवाजी महाराज, आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य सिनेमामध्ये रेखाटता येत नाही, तरी पण बऱ्यापैकी सिनेमा बनवलेला आहे, आवडला आहे मला पण. तर तुम्ही पण बघावा सिनेमा. सिनेमा बघून त्यातून कळलं पाहिजे तुम्हाला काय काय दाखवलं आहे. तर मला चला, बाय बाय.